मित्रांनो, शिवसेना उबाठाच्या नेत्या संजना घाडी यांनी शिवसेना शिंदे गटामध्ये प्रवेश केला. ज्यावेळेस शिवसेनेचे दोन भाग झाले, ज्यावेळेस Eknath shinde यांनी आपला एक वेगळा गट स्थापन केला, त्यावेळेस शिवसेना उबाठा गट हा अत्यंत आक्रमक झाला. महाराष्ट्रभर Eknath shinde यांच्या विरोधामध्ये आंदोलनं झालते. Eknath shinde यांचे पुतळे जाळण्यात आले होते. Eknath shinde यांच्या नेत्यांच्या घरांवरती मोर्चे नेण्यात आले होते. आणि हे सर्व जे आंदोलन सुरू होतं, तर या सर्व आंदोलनामध्ये मुंबईमध्ये जर कुणी सगळ्यात जास्त आघाडीवर असेल तर या संजना घाडी. संजना घाडी यांनी तर Eknath shinde यांच्या पोस्टरवरती चप्पलसुद्धा मारली होती. एकेकाळी Eknath shinde यांना गद्दार म्हणणारे संजना घाडी यांनी आज त्यांच्याच पक्षामध्ये प्रवेश केला. मित्रांनो, संजना घाडी आणि त्यांचे पती संजय घाडी यांचं मुंबई महानगरपालिकेच्या राजकारणामध्ये मोठं वलय आहे. मुंबईमधल्या मागाठाणा या भागातून त्या येतात. शिवसेना पक्षाच्या उपनेत्या, प्रवक्त्या आणि सोलापूरच्या संपर्क प्रमुख. शिवसेनेच्या महिला आघाडीमध्ये महत्त्वाचं नाव. विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळेस मागाठाणे या विधानसभा मतदारसंघामधून संजना घाडे घाडी यांना विधानसभेची उमेदवारी मिळेल अशी चर्चासुद्धा प्रसारमाध्यमांमध्ये होती, पण त्यांना ते तिकीट मिळालं नाही मागाठाण्यामधून. पण त्यानंतरसुद्धा त्या पक्षासाठी काम करत राहिल्या. शिवसेना उबाठासाठी वेळोवेळी फ्रंटवरती काम करणारे किंवा वेळोवेळी फ्रंटवरती भांडणारे संजना घाडी यांनी आज शिंदे गटामध्ये प्रवेश केला. त्यामध्ये काय कारणे आहेत ते गोष्ट लक्षात घ्या की मित्रांनो, मुंबई महानगरपालिका हा खूप महत्त्वाचा फॅक्टर आहे. मुंबई महानगरपालिकेमध्ये शिवसेना शिंदे गटाला काहीही करून आपलं वर्चस्व प्रस्थापित करायचं आहे. त्याच्यासाठी त्यांना कुठल्याही नेत्याला आपल्या पक्षात घ्यायची वेळ आली आणि काही करायची वेळ आली तरी शिवसेना शिंदे गट ही करायला तयार आहे. कारण शिवसेनेच्या राजकारणामध्ये महाराष्ट्रामध्ये मधल्या सत्तेला जितकं महत्त्व आहे, महाराष्ट्रामधल्या विधिमंडळामधल्या प्रतिनिधित्व करणाऱ्या व्यक्तीला जितकं महत्त्व आहे, तेवढंच महत्त्व या मुंबई महानगरपालिकेला आणि या मुंबई महानगरपालिकेमधल्या नगरसेवकाला. आणि मुंबईमध्ये त्या मानाने Eknath shinde यांची ताकद नाही आहे. ठाण्यात त्यांची ताकद आहे, ठाणे जिल्ह्यामध्ये, उर्वरित महाराष्ट्रातल्या काही भागामध्ये त्यांची ताकद आहे, पण स्पेसिफिक मुंबईमध्ये मुंबईमध्ये Eknath shinde यांची ताकद नाही आहे. आणि Eknath shinde यांना माहिती आहे की जोपर्यंत मुंबई महानगरपालिकेमध्ये आपलं वर्चस्व प्रस्थापित होत नाही, जोपर्यंत मुंबई महानगरपालिकेमध्ये आपण सत्तेत बसत नाही, तोपर्यंत शिवसेना खरी ही आपलीच आहे हा जो त्यांचा दावा आहे हा दावा पुख्ता होत नाही. त्यासाठीच एकना Eknath shinde यांनी संजना घाडी यांना आपल्या पक्षात घेतले. संजना घाडी ह्या ग्राउंडवरती काम करणारे आहेत. अनेक वर्ष शिवसेनेमध्ये काम केले. त्यांचे पती नगरसेवक आहेत. मुंबईतल्या उप उपनगरामध्ये खास करून मागाठाणे, बोरिवली हा जो सर्व पट्टा आहे या सर्व पट्ट्यामध्ये त्यांचा प्रभाव आहे. आणि हार्डकोर शिवसैनिक आपण म्हणतो की जो शिवसेनेच्या कॅडरमध्ये तावून सुलाखून जो निघतो तसे हे संजना घाडी आणि संजीव घाडी आहेत.